नमस्कार मैत्रिणींनो, कसे आहात? आज मी तुमच्यासाठी तुमच्या घशाला थंडावा मिळेल असा हा सरबत घेऊन आलेले आहे. मी याच्यात बर्फाचा वापर अजिबात केलेला नाही आहे. तर तुम्हाला हा सरबत नक्की आवडेल आणि हा तुम्ही सरबत तुमच्या मुलांनाही देऊ शकता, एवढा सरबत चांगला आहे. तर मी आधी कलिंगड घेऊन त्याचे तुकडे केलेत मोठे मोठे आणि हे तुकडे करून झाल्यानंतर मी ह्याला मिक्सरमध्ये ह्याचा रस काढून घेतलेला आहे. तर बघा, आता मी एका बाजूला कलिंगड घेतलेला आहे छोटा, त्याच्यामध्ये मी त्याला बारीक बारीक तुकडे केले वरून घालायसाठी. तर तुम्ही ह्याच्यापेक्षाही बारीक तुम्हाला जमत असेल तर करा, मला जेवढे शक्य असेल तेवढे मी बारीक केलेले आहेत. आता मी तो जो मिक्सरमधून काढला त्याचा रस काढून घेतलेला आहे. आता मी ह्याच्यात बर्फ घातला नाही, म्हणून म्हशीचं दूध आहे ते मी उकळून घेतलेलं आहे आणि ते फ्रीजमध्ये थंड करायला थंड केलेला आहे चांगला. आता त्याच्यामध्ये तीन चमचे साखर घालून तो चांगली साखर वितळवून घेतलेली आहे त्याच्यात. आता जो रस काढला होता मिक्सरमधला तो घेतलेला आहे. ह्याच्यामध्ये मी अर्धा तास अगोदर सा सब्जाच्या बिया घातलेल्या त्या घातलेल्या आहेत आणि जे कलिंगडाचे तुकडे आहेत ते घातलेले आहेत आणि हे सगळं मिक्स करून पाच मिनटं हा असाच ठेवून द्या. आणि पाच मिनटानंतर तुम्ही त्याच्यामध्ये जे थंड केलेलं दूध जे होतं साखर घातलेलं ते दूध त्याच्यात घाला. हे दूध तुम्ही मिक्सरमधूनही काढू शकता, म्हणजे त्याला अजून चांगला म्हणजे व्यवस्थित फेस वगैरे मस्त येतो, असं दिसायलाही खूप छान वाटतं ते. आणि आता हे सरबत अजून टेस्टी करायसाठी आणि अजून छान दिसायसाठी मी ह्याच्यामध्ये रुअफजा सिरप टाकलेला आहे. तर तुम्हाला पाहिजे तर तुम्ही टाका, नाही टाकलं तरी चालेल, पण ह्यानी सरबत खूप छानही चांगलंही दिसतं आणि सुंदर लागतं सरबत. तुम्ही करून पहा या पद्धतीत. आता रुअफजा सिरप आहे तुम्ही ग्लासला सजावट करून घेतलेली आहे आणि हा सरबत मी ग्लासमध्ये भरून घेत आहे. तर तुम्ही बघा, नक्की तुम्हाला हा सरबत आवडेल असा हा सरबत आहे. आणि ह्या सरबतची खासियत म्हणजे काय म्हणजे की तुम्ही हा सरबत आहे ना पीत पीत खाऊ शकता असा हा सरबत आहे. तर तुम्ही हा सरबत ह्या पद्धतीत नक्की करून पहा आणि ह्यानी तुमची तहानही भागेल आणि तुमचं पोटही भरेल असा हा सरबत आहे. तर हा सरबत आहे पीत पीत खाऊ शकतात, माझी मुलंही पीत पीत खात आहे, तर तुम्हीही खा. आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.